आता जे करायचे ते कॉन्क्रीट करायचंय, आता जे करायचे ते कॉन्क्रीट करायचंय, म्हणून त्याला थोडा वेळ लागतोय. पण दिलेल्या आश्वासनापासून शिंदे साहेबांचं सरकार तसूभरही पाठीमागं हलणार नाही.
मित्रांनो, गणपती मंदिरापाशी आपली मुलाखत होऊ शकली नाही. साहेबांनी सांगितलंय माझं देवदर्शन वगैरे झाल्यानंतर मी ऑफिसमध्ये बोलतो. तर आपण आता त्यांच्या ऑफिसच्या बाहेर आहोत, तर चला आपण त्यांची मुलाखत इथंच घेऊया. ये, त्यांच्या कार्यकर्त्यांची गर्दी पाहू शकता. साहेब आपल्याला मुलाखत देतील का नाही माहिती नाही, प्रयत्न तर आपला चालू आहे. मराठा आरक्षण आपल्याला मिळणार का? मराठा म्हणून आमच्या प्रत्येकाची एक कळकळ आहे हो.
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सुरुवातीला जर आपण पाहिलं, साधारणतः मागच्या चार पाच वर्षापूर्वी सकल मराठा समाजाचे खूप मोठे मोर्चे पूर्ण Maharashtra भर निघाले. आपण सगळेजण त्या मोर्चामध्ये होतो, मी पण होतो आणि आत्ताचे मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यावेळी मंत्री होते, ते सुद्धा समाजाबरोबर मोर्चामध्ये आम्ही सहभागी झालो होतो. पण नंतरच्या काळामध्ये जे आरक्षण devendra fadnavis साहेब मुख्यमंत्री असताना सरकारनं दिलं ते आरक्षण हायकोर्टापर्यंत टिकलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. ते का टिकलं नाही? त्यावेळी कुणाचं सरकार Maharashtra त होतं, कोण कमी पडलं सुप्रीम कोर्टापुढे बाजू मांडायला, ह्या सगळ्या गोष्टी Maharashtra तल्या जनतेला माहिती आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण टिक टिकलं नसल्यामुळं पुन्हा जेव्हा हा मुद्दा समोर आला तेव्हा माननीय शिंदे साहेबांच्या सरकारनं मंत्रिमंडळ मराठा आरक्षण मंत्रिमंडळाची उपसमिती तयार केली. चंद्रकांत पाटील ज्येष्ठ मंत्री त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्या समितीचा मी पण एक सदस्य आहे. आणि आम्ही पूर्ण अभ्यास करून जो अहवाल आला होता जस्टिस गायकवाड समितीचा, तो अहवाल आपण मंत्रिमंडळाने स्वीकारला. अधिवेशन स्वतंत्र बोलवलं, त्याच्यामध्ये स्वतंत्र दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्याचा निर्णय घेतला. म्हटलं तसं स्वतंत्र अधिवेशन बोलवलं Maharashtra विधिमंडळाचं, त्या अधिवेशनामध्ये आपण कायदा पारित केला, तो कायदा आपण हायकोर्टपर्यंत टिकवला आणि अजूनही तो कोर्टामध्ये टिकलेला आहे. स्वतंत्र दहा टक्के आरक्षण या ठिकाणी आपल्याला आजही लागू आहे शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे. आता या ठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भातली नवीन भूमिका अशी समोर आलेली आहे की मराठा समाजाचं आरक्षण हे ओबीसीतनं द्या. मराठा हे सगळे कुणबी आहेत, पण कुणबी मराठ्याला कुणबी म्हणण्यासाठी त्याला ती वंशावळ मिळाली पाहिजे. कुणब्याची जु कुणबी असलेल्याची जुनी प्रमाणपत्र आपल्या थेट रक्ताच्या नात्यातली, म्हणजे मला जर आज कुणबी प्रमाणपत्र हवं असेल तर किमान माझ्या वडिलांचं, माझ्या आजोबांचं, माझ्या पंजोबांचं, माझ्या खापर पंजोबांचं थेट रक्ताच्या वंशावळीमध्ये कुठंतरी ती कुणबी अशी नोंद जर आढळली असेल तर तशा पद्धतीने जवळपास तीन लाख दाखले आपण दिले.
आजोबा पंजोबांचं ते मिळालं. हो, मिळाले.
दिले नाहीत असं नाही, हे कोणी दिले? शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळानं हा निर्णय केला. आपण स्वतंत्र प्रत्येक तहसील कचेरीमध्ये, प्रांत कचेरीमध्ये, कलेक्टर कचेरीमध्ये स्वतंत्र कक्ष तयार केले, जुन्या नोंदी शोधल्या आणि त्याप्रमाणे ज्यांच्या ज्यांच्या वंशावळीमध्ये कुणबी कोणीतरी पूर्वी होतं, पण नंतर ती कुणबी नोंद दिसली नाही, तर त्या रक्ताच्या वंशावळीचा आधार घेऊन आपण कुणबींचे दाखले लोकांना दिले. त्यामुळं तीन एक लाख दाखले आतापर्यंत दिलेले आहेत आपण. त्यामुळं आरक्षण मिळालं नाही किंवा मराठ्यांना कुणबीची प्रमाणपत्र मिळाली नाहीत हे बिलकुल सत्य नाही. आपण ज्या ज्या ठिकाणी ते जे पुरावे उपलब्ध झाले त्याप्रमाणे ते कुणबीचे दाखले दिले. आता जे म्हणणं आहे की सरसकट मराठ्यांना कुणबी समजा, तर कुणबी समजा म्हणजे ते ओबीसी समजा, तर त्याच्यासाठी आपण एक सर्वपक्षीय बैठक बोलवली होती माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी. पण काही पक्ष जे महत्वाचे राज्यातले आहेत ते बैठकीला येतो म्हटले आणि आले नाहीत. आणि त्याच बैठकीमध्ये काही पक्षांनी, काही संघटनांनी या जो आपण ड्राफ्ट केला होता, जो ड्राफ्ट माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी वाशीच्या ठिकाणी जाऊन माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांना दिला होता, त्या ड्राफ्टवरती एकूण राज्यातनं आठ लाखापेक्षा जास्त हरकती आल्या. त्याच्यामध्ये सर्वपक्षीय बैठकीमध्ये काही पक्षांनी, काही संघटनांनी रिटायर्ड हायकोर्ट जज, रिटायर्ड सुप्रीम कोर्ट जज, रिटायर्ड मोठे मोठे कायदेतज्ञ यांच्या ओपिनियन म्हणजे त्यांचं त्याच्यावरचं जे म्हणणं आहे ते लिगल कागदपत्र, कायदेशीर कागदपत्र त्या समितीपुढे सादर केली सर्वपक्षीय बैठकीमध्ये आणि ती रेकॉर्डवर घेतली आपण. त्याच्यावरचा निर्णय आता प्रलंबित आहे, त्याची स्क्रुटिनी सुरू आहे. जे जे ऑब्जेक्शन आले ती किती ऑब्जेक्शन त्याच्यामध्ये तथ्य आहे नाही याच्यावरती स्वतंत्र लॉ अँड ज्युडिशरी विभाग, सामान्य प्रशासन विभाग आणि ओबीसी कल्याण विभाग हे तिन्ही विभाग मिळून त्याच्यावरती कार्यवाही सुरू आहे. म्हणजे कुठेही माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मराठा समाजाला जे आरक्षणाचा शब्द दिला होता त्यापासून सरकार कुठेही मागं हटलेलं नाही. फक्त ते करताना कायद्याच्या चौकटीत बसणारं असलं पाहिजे. मागं जसं आपण केलं, फडणवीस साहेबांच्या सरकारने निर्णय घेतला, हायकोर्टामध्ये आमचं सरकार असेपर्यंत टिकवला, आमचं सरकार गेल्यानंतर तो सुप्रीम कोर्टात का टिकला नाही, तर कायदेशीर बाजू सुप्रीम कोर्टात त्यावेळचं सरकार कोणाचं होतं ते मांडायला कमी पडलं. आणि म्हणून तशी चूक आता होऊ नये. आता जे करायचे ते कॉन्क्रीट करायचे, पण दिलेल्या आश्वासनापासून शिंदे साहेबांचं सरकार तसुबरे पाठीमागं हलणार नाही. पण दिलेल्या आश्वासनापासून शिंदे साहेबांचं सरकार तसुबरे पाठीमागं हलणार नाही.